आधी स्वतःची ओळख सांगतो, भाऊनी सांगितली आहे. माझं नाव विकास चौधरी, गेल्या नऊ वर्षापासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानामध्ये सक्रिय आहे. आपल्याकडे आता दुर्गामाता दौडचा तिसरा दिवस आहे आणि या प्रत्येक दिवशी आपल्याकडे प्रत्येक धारकरी काही ना काही विषयावर आपल्याकडं मत मांडतो किंवा मनोगत व्यक्त करतो किंवा एखादी माहिती सांगतो. तर आज ज्या विषयाबद्दल माहिती सांगणार आहे तर त्याची सुरुवात त्याच्याच एका महतीने केलेली बरी. आज गडकोटाबद्दल थोडीशी माहिती सांगेल, तर त्या निमित्ताने आज राजगडाच्या एका वर्णनाचं वर्णन करतो एका वाक्यामध्ये. प्रभुना दुर्गम दुर्ग प्रभू दुर्गेण दुर्गम हे राजगडाचं वर्णन केलंय आपल्या ग्रंथांमध्ये. पण फक्त राजगड नाही तर त्या मागे थोडं जाणार आहे. तर आपल्याकडं बरेच काही धार्मिक ग्रंथ आहेत, त्या धार्मिक ग्रंथांमध्ये आपल्याकडं किल्ल्यांची माहिती मिळते. अगदी रामायण जर वाचलं तर रामायणामध्ये आपल्याला रावणाच्या लंकेचं उदाहरण भेटतं. किल्ल्या लंकेचं वर्णन काय केलंय, तटबंदी आहे, बुरुज आहेत वगैरे वगैरे. हे काय ते किल्ल्याचं उदाहरण आहे. त्याच्यामध्ये त्याचबरोबर असलेल्या किष्किंधा, सुवेळा, निकुंबला या ज्या राजधान्या आहेत या राजधान्यांना सुद्धा तटबंदी होती, म्हणजे हे सुद्धा किल्लेच आहेत. असं या प्राचीन ग्रंथामध्ये आपल्याला माहिती भेटते. तसंच वेदामध्ये सुद्धा किल्ल्यांची माहिती आहे. तर वेदामध्ये किल्ल्यांना पूर असं म्हणलं जायचं. किल्ल्यांची बांधणी काय, तर किल्ल्यांची बांधणी म्हणजे एखाद्या स्थानाला, एखाद्या प्रदेशाला केलेली तटबंदी. किल्ले बांधण्याच्या आधी काय व्हायचं, त्या गावाला तट केला जायचा, तो पूर्वी होता काट्यांचा. या असे काटेरी गावांचा उल्लेख आपल्याला सिकंदराने केलेला आढळतो. त्यांनी हिरकेशियन लोकांच्या गावाभोवती हा तट असलेला उल्लेख केलेला आहे. ही अशी खेडे आपल्याला कर्नाटकामध्ये पण मिळतात. त्यानंतर काय झालं, पुढं थोडी कल्पना आली मातीचा तट बांधण्याची. तेव्हा हे मातीचे तट बांधायला सुरुवात झाली. तर हे जर्मनीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळायचे की मातीचे तट मध्ययुगात किंवा त्या आधी बांधले गेले होते. मातीच्या तटावर तोफगोळ्यांचा परिणाम होत नाही, ते पडत नाही. पण कालांतराने पुढं दगड आणि विटा याचा मिलाप करून तटबंदी बांधायला सुरुवात झाली. शत्रूंनी तट चढू नये म्हणून ती तटबंदी वाढवली. शत्रूने आत चढू नये म्हणून त्याला खंदक खोदला गेला. तटबंदीवर संचार करता यावा म्हणून त्याची रुंदी वाढवली. खंदक केलेल्यामध्ये विषारी वनस्पती, साप, मगरी इत्यादी पाळण्यात यायला लागली. हे किल्ले आपल्याला आता सुद्धा म्हणजे यांची उदाहरणं सांगायचं तर काय, नवी दिल्ली, आग्रा, बिदर, औसा, उदगीर हे जे किल्ले आहेत, हे किल्ले म्हणजे याचं उदाहरण आहे. आता पुढे आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये, मध्य भारतामध्ये सुद्धा मध्य काळामध्ये ह्या किल्ल्यांचा उल्लेख आढळतो. नवी दिल्ली त्यावेळच्या राजधान्या होत्या, त्रैकुटक, त्रैकुटक होत्या आणि काही दोन राज्य होत्या. किल्ल्यांची बांधणी ही महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली तेव्हा महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये किल्ल्यांना जे बळ मिळालं हे बळ मिळालं शिवकाळामध्ये. अनन्यसाधारण महत्त्व होते ते शिवकाळामध्ये, कारण या किल्ल्यांचा उपयोग छत्रपतींनी ज्या पद्धतीने केला त्याला इतिहासामध्ये कुठेही तोड नाही. महाराष्ट्राचा विचार करता आणि उत्तर भारताचा विचार केला तर उत्तर भारतामध्ये पूर्वी भुईकोट किल्ले फारसे नव्हते, कारण तो सपाट प्रदेश आहे. मुसलमानी आक्रमण होण्यापूर्वी उत्तर भारत या भागामध्ये कुठेही किल्ले नव्हते. नंतर या किल्ल्यांची निर्मिती झाली, पण हे किल्ले मुसलमानी आक्रमणाला लवकर बळी ठरले. पण याच्या उलट परिस्थिती महाराष्ट्रात घडली, कारण याला सातपुडा पर्वत आणि सह्याद्रीचे बेलाग किल्ले हा मुसलमानांना भाग जरी घेता आला तरी हा जास्त काळ त्यांच्या ताब्यात राहत नव्हता, तो त्यांना सोडून द्यावा लागायचा. शिवकाळामध्ये महाराजांनी या गडांची जी साखळी निर्माण केली आणि याचा उपयोग जो सशस्त्र म्हणून केला स्वराज्य निर्मितीसाठी तो आजोड आहे. शिवाजी महाराजांच्या काळात शहाजीराजांच्या वेळी औरंगजेब होता. या औरंगजेबाने सुद्धा महाराष्ट्रात आल्यानंतर सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात लढाई लढली, पण त्याला महाराष्ट्र ताब्यात घेता आला नाही, कारण इथले किल्ले. औरंगजेबाने एकशे ब्याऐंशी वर्ष चाललेली कुतुबशाही एका वर्षात बुडवली, एकशे सत्याऐंशी वर्ष चाललेली आदिलशाही फक्त दीड वर्षात बुडवली. पण सत्तावीस वर्ष लढून त्याला तीस पस्तीस वर्ष असलेलं तरुण स्वराज्य बुडवता आलं नाही. अखेर किल्ल्यांनी म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतर किल्ल्यांनी त्याला महाराष्ट्रातच गाडला. महाराजांचा जन्म किल्ल्यावर झाला, त्यांचा राज्याभिषेक किल्ल्यावर झाला आणि त्यांची त्यांनी चिरविश्रांती सुद्धा ही किल्ल्यावरच घेतली. औरंगजेबाने शहाजीराजांना पाहिलं, शिवाजी महाराजांना पाहिलं, संभाजी महाराजांना पाहिलं आणि शाहू महाराजांना सुद्धा पाहिलं. मराठ्यांच्या या चार पिढ्या महाराजांनी पचवल्या, पण त्याला स्वराज्य काही हातात घेता आलं नाही. ही किमया होती किल्ल्यांची आणि सह्याद्रीची. आता किल्ले मरणपंथाला लागलेत. पूर्वी वापर होत होता. इंग्रज काळानंतर किल्ल्यांवरच्या राजधान्या, किल्ल्यांवरचा लोकांचा वापर कमी झाला, लोक सपाटीवर येऊन राहिले. तेव्हा इंग्रजांनीच ओळखून घेतलं की या महाराष्ट्रातला तरुण जर किल्ल्यावर गेला तर तो प्रेरणा घेईन आणि आपली सत्ता झुगारून टाकेल. म्हणून अठराशे सत्तावन्नचा जर उठाव वाचला सगळीकडचा तर आपल्याला कळतं या किल्ल्यांचा उपयोग कसा केला होता क्रांतिकारकांनी. अठराशे सत्तावन्न नंतर हे किल्ले पाडायला इंग्रजांनी सुरुवात केली आणि पूर्णपणे तटबंदी, पाण्याच्या टाक्या, मार्ग हे पूर्णपणे उद्ध्वस्त केले. म्हणून आज आपल्याला किल्ले पाहायला अवघड पडतं.
बाकी राहिलेले उद्ध्वस्त अवशेष आपण पाडायला आणि त्याच्या नावं यायला आपण जन्माला आलोय. पण सांगायचा उद्देश असा की आधी सांगितल्याप्रमाणे प्राचीन काळामध्ये किल्ल्यांचे उल्लेख आढळतात. तर एक श्लोक सांगतो जो बाराव्या शतकामध्ये दिलेला आहे. देवगिरीचं राज्य होतं, तिथल्या प्रधानांनी एक श्लोक लिहिलाय. त्या श्लोकामध्ये एक दोन तीन नाही तर तब्बल आठ प्रकार सांगितले किल्ल्यांचे. काय ते किल्ल्यांचे प्रकार? प्रथम गिरिदुर्गच, वनदुर्ग द्वितीयकम, तृतीय गवरदुर्ग, जलदुर्ग चतुर्थकम, पंचम कर्दमदुर्ग, सस्य स्यान्मिश्रक तथा सप्तम ग्रामदुर्ग, सात कोष्ठदुर्ग तथाष्टकम. हे आठ प्रकार त्या ग्रंथामध्ये सांगितले. त्यांची वर्गवारी केली. एक नंबरला कोणता किल्ला, त्या खालोखाल कोणता, त्या खालोखाल कोणता, असे आठ वर्गीकरण केले. तर प्रथम गिरिदुर्ग. गिरिदुर्ग सगळ्यांना माहिती आहे. राजगड, रायगड, तोरणा, सिंहगड आपण सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे जाऊन आलात. हे एक नंबरला येतात. द्वितीय वनदुर्ग. वनदुर्ग पाहिला तर उदाहरण सांगायचं तर वासोटा किल्ला, जंगली जयगड आणि उत्तम उदाहरण द्यायचं तर कोल्हापूरचा मुडागड. आजही त्या किल्ल्यावर जायला स्थानिकांची मदत घ्यावी लागते, अवशेष पाहता येत नाही. हे त्या काळी किती वनदुर्ग भयानक असतील याचा विचार आपण करू शकतो. तृतीय गवरदुर्ग. गवरदुर्ग हा प्रकार नामशेष झालाय. काही वर्षांपूर्वी पाटणामध्ये या किल्ल्यावर संशोधन होत होतं, पण त्याचे काही ठोस पुरावे सापडले नाही. गवरदुर्ग याचा अर्थ गुहेमधला किल्ला. हा किल्ला नामशेष झालाय, त्यामुळे त्याचा ठराविक कालावधी सांगू शकत नाही आपण. जलदुर्ग चतुर्थकम. जलदुर्ग हे चौथ्या श्रेणीत येतात. जलदुर्ग हे आपल्या सर्वांना माहिती आहेत. कुलाबा किल्ला, मालवणचा किल्ला, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग हा पूर्वी जलदुर्ग होता, कालांतराने भर घालून तो किनारी झाला. हे जलदुर्ग हे चौथ्या नंबरला येतात. पंचम कर्दमदुर्ग. हा कर्दमदुर्ग प्रकार आपल्याला नवीन आहे. कर्दमदुर्ग म्हणजे चिखलाच्या प्रभावळीतला दलदलीतला किल्ला. याचं उदाहरण सांगायचं तर वसईचा किल्ला. आपण वसईची लढाई वाचली असेल, अडीच वर्ष लढली गेली चिमाजी आप्पांच्या नेतृत्वात. तर चिमाजी आप्पांचं एक कागदामध्ये उल्लेख असलेलं म्हणजे स्वतःचं वाक्य आहे, किल्ला पडत नाही तर मला तोफेच्या तोंडी द्या आणि आतमध्ये धाडा. कर्दमदुर्गाला संरक्षण कसं मिळतं? किल्ल्याला संरक्षण असतं चिखलाच्या दलदलीचं. पूर्वी काय होतं, तटबंदी पाडण्यासाठी सुरुंग लावले जायचे, कारण पर्याय नसायचा, प्रचंड तटबंदी मोठी असायची. या वसईच्या किल्ल्याला सुरुंग लावता येत नव्हता, पण एक अपवाद आहे, पाडले किल्ला पाडला शेवटी तो, पण त्यासाठी खूप मोठे प्रयत्न करावे लागले. सुरुंग या दलदलीच्या भागात सुरुंग पेटत नाही, त्यामुळे किल्ल्याला संरक्षण मिळतं. सस्य संमिश्र तथा संमिश्र दुर्ग हा सहाव्या प्रकारात येतो. संमिश्र दुर्ग म्हणजे काय, तर जो वनदुर्ग, गिरिदुर्ग किंवा जलदुर्ग असाही आहे. याचं उदाहरण द्यायचं तर कुलाबा किल्ला, अलिबागचा किल्ला जर कधी पाहिला तर तुम्हाला सकाळी गेला तर तुम्हाला बोटीशिवाय पर्याय नाही, पण जर तुम्ही ओटीला गेला तर तुम्ही चालतही किल्ल्यात जाऊ शकता.
हा आहे संमिश्र प्रकार प्रकारातला. तसाच वनदुर्ग हा वासोटा सुद्धा जो आहे तो संमिश्र आहे, कारण याला गिरिदुर्गही म्हणता येईल, वनदुर्ग पण म्हणता येईल आणि त्याला आता जलाशयातून जावं लागतं म्हणून तो जलदुर्गही म्हणता येईल. सप्तम ग्रामदुर्ग स्यात. ग्रामदुर्ग म्हणजे गाव तटबंदी. हे आपल्याला काही नवीन नाहीत. आपणही प्रवास केला असेल किंवा फिरला असेल तर तुम्हाला समजून आहे की गावकोटाला सुद्धा तटबंदी असते. पळशींसारखा एक किल्ला जो याचं खूप मोठं उत्तम उदाहरण आहे. पण त्यापेक्षा आपण सासवडला जर कधी गेला तर सासवड आणि बोपदेवच्या मध्ये एक हिवरे नावाचं गाव आहे, त्या गावाला पूर्ण तटबंदी आहे, ती आज पण आपल्याला रस्त्याने जाताना भरपूर पाहता येते. तो हा ग्रामदुर्ग आहे. सप्तम ग्रामदुर्ग आता कोष्ठदुर्ग तथाष्टकम. शेवटचा किल्ला कोष्ठदुर्ग. कोष्ठदुर्ग म्हणजे लाकडाचा किल्ला, हा सुद्धा नामशेष झालाय. पण आपल्यातले खूपच सगळेच जवळपास जंजिऱ्याला जाऊन आले असतील. जंजिरा हा पूर्वी लाकडी मेढेकोट होता, हा लाकडाचा किल्ला होता. जर इतिहास वाचला तर राम पाटलाच्या मुळे तो गेला, कारण यथेच्छ दारू पाजून तो निजामशाहीने ताब्यात घेतला, सिद्धींनी ताब्यात घेतला निजामशाहीकडून आणि पुढे त्याच्यावर पाषाणी काम चढून तो जंजिरा किल्ला करून टाकला. तर हा किल्ला आहे कोष्ठदुर्ग. हे किल्ल्यांची वर्गवारी आहे. आता बरेचसे किल्ले नामशेष झालेत, जे आपल्याला पाहायला मिळतात ते सुद्धा मरणपंथाला लागलेत. पण अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच गिरी संस्था, दुर्ग संस्था या झपाट्याने काम करतात आहेत, त्याच्यामुळे ही कौतुकाची मोठी गोष्ट आहे. महाराजांचा इतिहास जपला जातोय आणि आपणही आता या कार्यातून ते करतोय. उद्या आपली दुर्गा दौड आहे मोठी, त्याच्या शुभेच्छा आपल्याला धारकरी देतीलच.